अठ्ठेचाळीस.
एकशे अठ्ठेचाळीस.
हा, वर चिठ्ठी आहे ना ठेवली, चिठ्ठी ठेवली एकशे अठ्ठेचाळीस.
हो.
नाही, डब्याखाली आहे.
हरी हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महावीर हनुमान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
म्हणे काय झाले येथे, कोण नेविल सौमित्राते, दमोनिया सकल भूते लोकपाळाते जमीना.
जमीना म्हणून काय झाले भूते लोक पाळते जमीन. प्रभू रामचंद्र आता रागामध्ये आले. माझा लक्ष्मण आणखी मला या ठिकाणी आता जाते की काय की नाही नाही मी काय करेन म्हणजे सगळं भूताला शिक्षा लाईन भूताला आणि सगळ्या सगळे पंचमहाभूत ह्याच्यामध्ये सोडून आणि लक्ष्मणाला जिवंत करेल.
प्रता प्र प्रथुने दमविली धरित्री, दुहिल्या औषधी सामुग्री, मिथ्याहुन जमीन बाणाग्री, सौमित्र शरीरी उठी जवा.
माणसाच्या शरीरामध्ये पंचप्राण काय प्रताई आप तेज वायू आणि आकाश. नाही नाही मी या सर्वांना शिक्षा लाईन म्हणजे शिक्षा लावून असा काय म्हणतो जब लक्ष्मणाचा प्राण पंच प्राण आणि आणि मग लक्ष्मणाला जिवंत करेल.
अगस्ती ऋषीने निश्चिती सोसविला अपांबते, मी त्याहून करील ख्याती
हा आपांबते ख्याती.
त्रिजगती थोरली.
रामचंद्र आता रागात आले. रामचंद्र अरे अगस्ती मुनीने एवढा समुद्र शोषण केला, समुद्र एका घोटामध्ये प्राशन केला. मग याचप्रमाणे म्हणावे असे मी काय करीन म्हणजे मला दमाला ह्या ठिकाणी शिक्षा करेन, शासन लाईल आणि शासन लावून म्हणले त्याला असं मी काय करणार नाही, माझा लक्ष्मण माझ्या मी ताकदीत उठवे.
सौमित्राची जीवन श्री अनुनी देवीला धडकरी तव करीन भोवरी, बाणधारी आपाची.
हा आपाचे मी काय करीन म्हणले दमाच्या जातीने दमाने केवळ येणार आप प्रत्यय आप ते जाऊन मग तुम्हाला सांगितलं म्हणजे आपाला सुद्धा मी शिक्षा लाईन म्हणे शिक्षा लावून असं माझ्या लक्ष्मणाला त्याच्यामध्ये ती चेतना भरवेल शरीरामध्ये आणि लक्ष्मणाला उठवे.
तेज तेजची सोशिना जवस तेज होया लक्ष्मण, अनता महावात प्रेरिणा
हा लक्ष्मणा प्रेरणा एवढंच नाही म्हणजे मी सूर्याला सुद्धा शासन करेन.
निशोस सोशिना तेजाशी.
सूर्यामध्ये जे तेज आहे ना ते हा त्या तेजाला मी शासन करेन म्हणजे तेजाला सुद्धा हा नाही नाही जलाला पाण्याला सुद्धा मी शासन करेन आणि माझ्या लक्ष्मणाला जिवंत करेल.
बाणे महाशून्य भरली ना प्राचीन सकल प्रभंजन, जव लक्ष्मणाचा निज प्राणा सवे आपण आणून देवी.
प्रभंजा आनंद नाही नाही वाऱ्याला सुद्धा मी शिक्षा नाही म्हणजे वायूला सुद्धा हे सुद्धा तत्व शिकवले का पंचतत्व. ह्या वाऱ्याला शिक्षा नाही म्हणजे वारा या ठिकाणी श्वास श्वास लक्ष्मणाचा मी चालू करेन आणि माझ्या लक्ष्मणाला मी उठवे.
शोभवनी चित्ताकाश
हा
घोटीन सगळेची आकाश सौमित्राचे हृदय आकाश सावकाश जव होया.
आकाश हा जावे सौमित्राचे अवकाश साव सावकाश जो होय. मी काय करेन म्हणजे हे आकाशाला सुद्धा ह्या प्रमाणात आकाशाला शिक्षा लाय हा आणि त्या आकाशाला शिक्षा लावून त्या ठिकाणी काय करेल ह्या मच्छिंद्र आपल्या ह्याच्यामध्ये त्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये सोडून म्हणजे त्याला त्याला हे शिक्षा लावून आणि माझ्या लक्ष्मणाला मी उठवे.
दमोनिया सकळ देवा
हा
उडवीन त्याची मावा करीती सौमित्राची सावयवा
मावा सावयव
ते लाघव करीना.
करेना. बघा माणूस घरचं गेल्यावर माणूस घरच्याला त्रास द्यावा की काय घरच्याला काही म्हणा तुम्ही जमते घरच्या माणसाला का बाहेरच्या माणसाला? हा नाही नाही म्हणले श्रीरामचंद्र प्रभू त्या ठिकाणी रागात आले. मी देवाला सुद्धा मी शिक्षा लाईन, सगळ्या देवाला मी शिक्षा लाई, देवताला शिक्षा लाईन आणि ह्या माझा लक्ष्मण चालाय ना म्हणजे ह्याला तर त्याचे पंचप्राण ह्या ठिकाणी मी शरीरात आणायला लावीन आणि माझ्या लक्ष्मणाला मी उठवे.
दमोनी दिशाची पोकळी भरीन चितानंद कल्लोळी जव सौमित्राचे कर्णविळी आहाळ बहाळी दे शब्दा.
वा हा मुरळे हा काय सांगितलं मी काय करेल म्हणले पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आणि आग्नेय वायव्य नैऋत्य आणि ईशान्य आणि वर आणि आकाश ह्या दिशा दहा दिशा दहा दिशा.
आकाश
तर ह्या दहा दिशाला सुद्धा मी काय केले म्हणले शिक्षा लाई शिक्षा आणि शिक्षा लावल्याच्या नंतर माझ्या लक्ष्मणाला मी उठवे.
बाणे पाडून या सूर्याशी खंडोनी उदया अस्ताशी देवी न हिरोनी तेजसी नेत्री लक्ष्मणाशी भरिना.
सूर्याशी आस्ताशी हा भरीना. तुम्हाला मैशे मध्ये असंच वाचवा. मग ह्याला काय केला विचार केला मनामध्ये, याने कोणता विचार केला? एवढाच नाही मला मी बाण मारी म्हणला कोणा सूर्याला बाण मारतो मला सूर्याला सूर्याला बाण मारून खाली पाडतो आणि खाली पाडल्याच्या नंतर त्याचे तेज आहे ना तेज तर ते या तेज वायू हे तेज सूर्याचं तेज माझ्या लक्ष्मणाच्या ह्याच्यामध्ये घालतो मला शरीरामध्ये माझ्या लक्ष्मणाला मी स्वतः उठवितो.
अश्विनी देवा देव दोन्ही विरोध केला आहे घ्राणे त्याचा कंदची खनोने मित्रा ग्राणी ओपिना.
ज्याने ओपिना घ्राण या ठिकाणी व देवता आहे बा. घ्राण सुद्धा आपल्या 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 माणसा शरीरामध्ये घ्राण नाशिक देवता आहे, आपल्या नाशिक देवता म्हणजे हे वायू देवता आहे, हे पंचतत्व आहे, सगळे पंचतत्वात आहे ठिकाणी. कसे म्हणजे हे शरीर जे ह्याला लागतातच म्हणजे त्याच्याशिवाय माणूस वाचू शकत नाही. नाही नाही मी त्याला सुद्धा शिक्षा लावतो, माझ्या लक्ष्मणाला मी उठवितो.
वरुणा ते गाडोनी घाना जेने निरस केली रसना गोडी हिरोनी आणि न जाना चेतविना सौमित्रासे.
हा रसना जाना सौमित्रा मी कसं करेन म्हणजे या ठिकाणी वरुणाला जो शिक्षा लावतो ती आपल्या रसना, रसना म्हणजे जीभ बरं काय, जीभ अशी चव माणसाला समजा बेसूद पडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काही बी टाकल्यानंतर काही टाकल्या त्याला चव लागत नाही ना चव. मग हे लक्ष्मणाला माझ्या चव सुद्धा आणण्याकरता म्हणले मी त्याला शिक्षा लावतो, माझ्या लक्ष्मणाला मी उठवितो.
वायुने बांधली घसघस केला सौमित्र मंद स्पर्श पुरवणी त्याचा प्राणांश करीन सुस्पर्श सौमित्राला.
सौमित्रा नाही ना मी संग मी काळाधिकाला नाही देवाधिकाला सगळ्याला मी या ठिकाणी शिक्षा लावतो, इंद्राला सुद्धा मी शिक्षा लावतो म्हणजे इंद्राला सुद्धा. मग आणि त्याला शिक्षा लावून माझ्या लक्ष्मणाला मी उठवितो.
इंद्रे मांडिले बंडा निर्वीर्य केले बाहुदंडा नेत्रोनिया त्याचे तोंडे
बाहुदंडा कोण
सबळ भुज दंड करीना.
करेना इंद्राला सुद्धा हे केलं म्हणजे इंद्राला नाही नाही त्याला सुद्धा मी शासन करतो, शासन करतो म्हणजे त्याला. आणि शासन केल्याच्या नंतर जे बाहुदंड आहेत ना भुजादंड आपल्या शरीराचे भाग त्याची मी आता त्याला चेतना टाकून म्हणजे त्याच्यामध्ये असताना मी काय लक्ष्मणाचा प्राण माझ्या लक्ष्मणाला जिवंत करतो.
यम संचरे अधोगती शिन केली शरीर शक्ती त्याशी लावणी ख्याती अक्षरी चित्री सौमित्र करीना.
शक्ती आपण या ठिकाणी हे नाही नाही त्याला सुद्धा माझ्या या सौमित्राला म्हणजे हे केलं लागले. तिथे तिथलं कसं केलं म्हणजे या ठिकाणी नाही नाही तिथं काही शिरम नाही, त्याच्याकरता असताना मी सुद्धा काय करतो त्या यमाला सुद्धा शिक्षा लावतो आणि माझ्या लक्ष्मणाला मी उठवितो.
ब्रह्मयाने केला निरोध खुंटला रती स्वानंद त्याचा छेदोनी बाबे अखंडानंद भरिना.
हा भरेना. आता हे सगळ्यामध्ये बघा की आता ब्रह्मदेव जगाची उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव होय. नाही नाही त्याचं सुद्धा असताना मी काय केलं शिर कबळ छेदे त्याला शासन करीन म्हणजे त्याला शिक्षा लावेल आणि माझ्या त्या ठिकाणी लक्ष्मणाला मी उठवीन. असे कोण या ठिकाणी म्हणू लागले, राम म्हणू लागले.
केली उपेंद्रे छलन युक्ती खुंडली गमना गमन शक्ती त्याशी लावणी ख्याती उर्मिला पती उठविना.
विटोयना गमनागमन शक्ती, गमनागमन गमन म्हणजे चालले ना, आगमन म्हणजे येणे, त्याच्या याला बी त्याला जे खुंटीत झालेला माझा लक्ष्मण त्या त्याला सुद्धा मी शिक्षा लावतो बरं काय. त्याला त्या ठिकाणी काय करतो माझ्या लक्ष्मणाला मी स्वतः उठवितो.
बळीने द्वारपाळ केला
वा
वामन त्रिविक्रम भला,
भला
घेईन सौमित्राचा पाऊला चालवीन मग सुखे.
हा बघा सुके. बळीराजानं काय केलं त्या वामनाला प्रचलित घातलं ना त्या पर कथा सांगणे नको, आपल्याला आधीच लेट झाल्यावर काय तुम्हाला कशाला एवढं इमानदार. आम्ही सकाळी न्याहारी केली आणि जे बीएनएची आणली गाडी जीप महाराजाच्या गाडीत आलो, तुमच्या महाराज तुमच्या होतो तुम्ही ह्याच्या गाडीत आलो डायरेक्ट तरी इथं चाललं सासरवाडीमध्ये, तुम्हाला कळत नाही तिथं मी तुम्हाला सांगलो म्हणजे चहा नाही काहीच नाही इथंच घेतला. बरं असं म्हणले नाही नाही त्याला सुद्धा मी शिक्षा लाईन म्हणजे शिक्षाला गमनागमन हे ना म्हणजे येण्या त्याला शिक्षा लायतो माझ्या लक्ष्मणाला मी उठवितो.
नभे मांडिले द्वंद्व विशेष खुंटला शब्द उडवून त्याचा शून्यवाद चालवीन मग सुखे.
हा त्या बळीराजानं मला सांगायचं, बळीराजानं वामनाला कसं पाताळमध्ये घालताना दारवंटा करून टाकला, त्याचा दारवंटा म्हणले हे आता म्हणजे त्याला त्याला दरवाजा राखायला लावलं तिथं. नाही नाही त्याचप्रमाणे मी आता काय करतो म्हणजे ह्याला चालण्याची गती आणि येण्याची गती लक्ष्मणाच्या शरीरामध्ये घालतो म्हणजे त्याची चेतना आणि लक्ष्मणाला माझ्या मी उठवितो.
चंद्रपिढीला क्षय रोगे करीन चलना राहे उगे, सौमित्राचे मन केले वेगे मूर्छित करोनी राहिला.
रोगे उगे अहो एवढंच का, तुम्ही अभंगामध्ये बघा किंवा कशामध्ये बघा, आपल्या हरिपाठामध्ये चंद्र इंद्रापडे बघा चंद्र झाला काळा, नारद तुटला चाळा भजनाचा म्हणले हे परी तेव्हा एवढं जरी झालं तरी बी ते चालूच काय ते. हा इंद्राला भग पडे तरी बी ते माझ्या लक्ष्मणाला हे करायचं मला त्रास द्यायला म्हणला. आणि पुन्हा आणखी चंद्र काळा झाला, क्षयरोग झाला चंद्राला, तरी बी चंद्र तो माझ्या लक्ष्मणाला त्रास द्यायला म्हणला, त्याला सुद्धा मी शिक्षा करीन माझ्या लक्ष्मणाला उठवे.
ऐसे दंडीना मी त्याशी सवे विसरोनी निज धर्माशी, सांडून संकल्प कल्पाशी उठविन सौमित्राशी निर्विकल्प.
बर धर्मास हा सांडोनी सकल्प कल्पाशी एवढी मी त्याला मी शासन करणार आहे माझ्या ठिकाणी मी संकल्पच करतो म्हणजे जर रामचंद्रानं संकल्पच करा म्हणजे आता उठवायचं मला सगळ्याला शासन करायचं ठरले, शासन शासन करायचं मनामध्ये आलं प्रभू रामचंद्रानं. प्रभू रामचंद्र यावर मध्ये काय करतात ते ऐका.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उडईन त्याचे ब्रह्मपद, सौमित्राशी निर्विकल्प सुत स्वस्वरूप बोध जव करी.
ब्रह्मपाद एवढाच काय म्हणला, ब्रह्मदेवानं याची मंद बुद्धी करून टाकली ब्रह्मदेवानं. आता मी एवढं फास्ट काय करा म्हणले, काही काही गाड्या एक्सप्रेस राहतात, काही काही सुपरफास्ट राहतात, काही थोड्या ह्या राहतात ना, ह्या अडराणी गाड्या आपण त्याला काय म्हणलं त्याला आम्हाला महाराजांना थोडी वॉर्निंग दिली, तुम्ही म्हणताल असं पण पळाले म्हणून, म्हणून मला बरं असो, मी त्याला सुद्धा शासन करतो त्या ब्रह्मदेवाला म्हणेल, ब्रह्मदेवाला शासन करून माझ्या लक्ष्मणाला उठवितो.
त्याला पळायचं. हा रुद्रे अहंकार केला क्षीण त्याशी सोमवार करीन स्ववर्तका संवारून, तरी स्वरूपाभिमान जव सौमित्रा.
आव्याला महादेवानं हृदयाभिमान केला म्हणजे त्याला सुद्धा अभिमान आला नाही. माझ्या लक्ष्मणाला हिनं सगळ्यांना नाही ना सगळ्यांना माझ्या लक्ष्मण आता छळ बांधा म्हणजे छळ. आता मी सगळ्याला दंड करतो, सगळ्याला शासन करतो आणि माझ्या लक्ष्मणाला मी उठवितो.
विष्णू यवनिया त्वरित न करी सौमित्राचा सावचित, तरी तो करीन पदाच्युत सर्वगत ते सोदळी.
सावचेत हृदय गाव सगळ्याला समजायला ते तुला समजलं तिकडं काय ए म्हणजे आता म्हणजे काही खरं नाही आपलं. का खरं नाही? जर म्हणजे प्रभू रामचंद्राला जर त्या ठिकाणी एवढा राग आला, त्यानं जर एवढ्याला शिक्षा राहिल्यावर आपलं दोघं वाचताल काय?
मारीन राक्षस सकळ
वा
जाळीन हे जगती तळ, झाला क्रोधाग्नी कलोळ काळा काळ रघुवीरा.
जगती करा. हा रघुवीरा कसं वाचवाले बघा हे जात्यावर दळल्यावनी. पहिलं बरं होतं ते, पहिली मुले बरं त्याला म्हैस लागते. हा पाहिजे ना झाले.
ठीक आहे ठीक आहे, थोड्या वैराग्य चलू द्या.
हा कारण का आता तुम्हाला मी म्हणून नाही मी इथं हा पण आता हे म्हणून नाही तुम्हाला सांगतो महाराज, तुम्हाला मी इमानदार इथं बसून खोटं बोलणार. हा ह्याच्यात दोन बायका ठेवल्या, ह्या दोन बायका एक दळतात, एक दुसरं पुन्हा राहते येईल हे ती चाल लागून गेली घरची चाल. बरं असू द्या म्हणले हे. आता एवढं जाते म्हणू लागले ह्या ठिकाणी म्हणले राम म्हणू लागले मी सगळ्याला शासन करतो, विष्णू आले सगळ्या काय झाला विचार?
अकराळ मांडीला युगात
हा
लोकपाळ हडबडीत, राम होता क्रोधायुक्त डोळे झाकी प्रळय रुद्रा.
आडबडीता हा अहो एकच तिथं आकांत झाला, आकांत कोणता आकांत झाला, सगळा हल्ल कल्लोळ झाला. मग
ब्रह्म म्हणे काय झाले काळे प्रळयात मांडिले, दुष्टे कष्ट मज ओढवले दुने, पुन्हा कैसे सकळ ब्रह्मांड रचो.
ब्रह्मदेवाला चिंता ब्रह्मदेव सुद्धा तळमळले म्हणले आता आपलं काही खरं नाही म्हणले. का खरं नाही? आता लगे महाप्रळय, महाप्रळयाची येळ आली म्हणले. महाप्रळय होण्याची माणसाला जर एकदा जर घर समजा बांधलेलं घर पाडलं आणि पुन्हा बांधायचं म्हणल्यावर ब्रह्मदेव म्हणला मी एवढी सगळी दुनिया आधी तयार केली म्हणला आणि आता एवढी हळकुळ करून आणि हे जर गेलं सगळं तर म्हणला कसं करावं बा?
होता सकळ तरा पळती मरकटे सैरा, ते कोणी थोर थोरा वानर वीर पुढे झाले.
हा तयार पुढे झाले. राग आला बरं का? आणखी काय केलं केलं का? केलं नाही. राग आला मनात, राग माणसाच्या मनात कवा राग येतोय, पण त्या रागाचं सुद्धा आपण शांतपण केलं पाहिजे. आपल्याच्यानं होत नाही. प्रभू रामचंद्र होते ते रागात आले, रागात म्हणजे ही पृथ्वी आहे ना, म्हणजे ही पृथ्वी त्याला रसातळाला घालायची म्हणजे पृथ्वी दुसरीच पृथ्वी निर्माण करून मग होईल नाही तर न होईल. म्हणजे माझा लक्ष्मण गेल्यावर माझा भाऊ गेला, ह्याला काय करायचं या पृथ्वीला? राग आला, राग आल्याच्या नंतर सगळे आले जवळ, सगळे वानर आले म्हणजे रामा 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 काय करायचं तुम्ही हे?
नळा निळा जामुवंत
हा
अंगद सुग्रीव कपिनाथ विभीषण शरणागत श्री रघुनाथ प्रार्थितो.
हा वानर सेना नळ नीळ अंगद जांबुवंत जेवढे वानर होते ना जवळ आले प्रभू रामचंद्राच्या. रामचंद्राला म्हणू लागले, इनवणी करू लागले.
पूर्ण अवतार राम राहो अकाळी करू नये प्रळयो तापतसे ब्रह्मदेव नवी सृष्टी पावो करविना.
वा प्रळयो या ठिकाणी म्हणू लागले असताना वानर सेना येऊन रामाला म्हणू लागले, रामचंद्राला रामचंद्राला काय म्हणू लागले म्हणजे ह्या ठिकाणी पूर्ण अवतार प्रभू रामचंद्र तुमचा आहे म्हणले. हा आणि आणि बक्कर राहिले म्हणले शिल्लक म्हणले तुम्ही या मध्यंतरीच म्हणले प्रळय लक्ष करायला का बाई प्रळय करीत तुम्ही रसातळे घालाय काय एक बार आहे काय नाही नाही इनवणी करू लागले. आणखी कोण कोण आले आहे का
अकाळ प्रळयो करिता
करिता
गोड लागेल निजव्रता तू सकळ ते पाळिता निरापराधे घाता नये करू.
निजवरता पाळिता नवे जे अहो जे आकाळी तुम्ही प्रळय करताना अकाळी प्रळय हा आणि तुम्हाला म्हणजे या ठिकाणी दोष लागल, दोष तुमच्या माथ्यावर दोष लागल म्हणजे हे सगळेजण बसलेले म्हणजे तुम्ही काय सगळेजण म्हणू लागले म्हणजे काय काय करता लोक सगळे काय म्हणतात म्हणले पाय प्रळयाची वेळ होती का ते महाप्रळयाची वेळ होती, तुम्हाला दूषण लागल. रामाची श्री प्रभू रामचंद्राची मध्ये करू लागले.
एकाचे अपराधासाठी संहारणे सकळ सृष्टी पितामह ते प्रतिपालनाची गोष्टी केही जगजेठी बोलावी.
बरोबर. तुम्ही कशात म्हणजे जगाचे पालन करता येत ना, हा जगाचे पालन करणारे तुम्ही म्हणले हे त्या तुम्हीच आता प्रळय बांधायच म्हणले इथं हे ह्याच्यामध्ये नाही नाही तुम्हाला हे दूषण लागल म्हणले, दूषण म्हणले सगळ्याचं दूषण लागल आणि तुम्हाला तर माहिती आहे म्हणले या ठिकाणी सगळा अनुभव आहे. असे त्या ठिकाणी वानर सेना म्हणू लागले बरं काय म्हणल्याच्या नंतर
तू जनक सकळाचा पिता पिता महाचा निरापराध निज बाळाचा संहार कैसा करीतोसी.
माता काही दोषी पहिल्या वहीमध्ये म्हणजे दोन खंड्या गेल्या. त्याने सांगताना कसे म्हणले अहो माणूस एका माणसाकरता एवढ्याला शिक्षा होय, एकाच माणसाकरता तुम्ही एवढ्याला शिक्षा देता होय म्हणले या ठिकाणी प्रभू रामचंद्र हा नाही नाही तसा नका करू नका म्हणले, ह्या ठिकाणी करू नका तुम्ही म्हणले आणि आघाती असताना या ठिकाणी प्रळय काळ करू नका अशी सगळी इनवणी करायची होती बरं काय.
म्हणून धरिले दोन्ही चरण
दोन्ही चरण
नको प्रयोजू कुणी बाण तू कृपाळू रघुनंदन
कुणी बाण रघुनंदना जगाचा पालन करता प्रभू रामचंद्र जगाचा पालन करणारा ना काळी संयोग ठिकाणी म्हणले सगळे वानर सेना आले, आले प्रभू रामचंद्राचे पाया पडू लागले.
क्रोधोपशमन करी रामा.
म्हणजे प्रभू रामचंद्रा आकाळे परळे परळे करू नका बरं काय म्हणले. ह्या ठिकाणी सगळे जण आले, सगळे जण प्रभू रामचंद्र प्रभू रामचा प्रभू रामचंद्राचं वैशिष्ट्य होतं काय, एक पत्नी एक बाणी एक वचनी. एक बार जर धनुष्याला बाण लागला तो वापस येत नव्हता, खाली टाकी नव्हते. हे हे बाण लावला नव्हता, फक्त रागात आलते आणि बाण होता हातात पण त्याला ते गुण लावला नव्हता. मग या ठिकाणी मग प्रभू सांगितलं, प्रभू रामचंद्रा तुम्ही एक बार ऐका मला या ठिकाणी प्रळय करू नका.
भक्त जनाचा कृपाळ
हा
श्रीराम दीन दयाळ ओळला कृपा कलोळ
दयाळ ओळला
प्रणत पाळ श्रीराम.
श्रीराम ओरला ओळला कृपेचा ओलाळ. हा श्रीरामचंद्राला प्रभूला सगळ्या इनवणी केली, इनवणी सगळी केली बरं काय त्या प्रभू रामचंद्राला म्हणे देवा आता प्रळय बांधू नका, एका करता सगळे जीव घेऊ नका. तर तुम्ही एवढं म्हणल्याच्या नंतर किती राग आला होता, किती राग आला होता रामचंद्राला. तसंच आपल्याला राग आला सुद्धा आपण सुद्धा शांत केला पाहिजे, या माणसाने शिकवण घेतली पाहिजे. हा तर या ठिकाणी मग त्या प्रभू रामचंद्रानं थोडं रागाचं शमन किती केले ऐका पुढच्या वयमध्ये.
प्रशांत दिन चातक देखताची एकाएका वर्षोनिया कृपा पिमुख
एकाएक वा
मिळविले देख दयाळुत्वे.
दयावे कसं झालं इथं याप्रमाणे एकांता चातक पक्षी आहे ना, चातक पक्षी इथं पक्ष्याचे उदाहरण दिलं बरं काय. चातक पक्षी जशी पावसाची वाट, चातक पक्षी सोडा हो, चातक पक्षीचं काय नवल आहे ते, ते खरं आहे, ते नवल आहे ते. पण इमानदार आमच्या इकडे आता चिंतेत पडे सगळे माणसं पडे चिंतेत माणसं. आणि जसा चातक पक्षाला जितका आनंद होईल आता पाणी सुद्धा आता नाही आपलं सगळं देऊन म्हणून हो बरं काय तुम्ही म्हणता हे काय मला आता म्हणून काय हा. मग त्या ठिकाणी पाण्याचा शेतकरी सुद्धा चिंतावला आमच्या इकडचा. आता तुमच्या इकडे का तुमच्याकडे भिजवणे आमचा कोरडो भाग आहे. हा जसा आनंद होतो ना तितक्याच प्रकारचा आनंद त्या वानरायला झाला.
निज भक्ताचे वचन
हा
न उलंघित रघुनंदना केले क्रोधाचे उपशमन
रघुनाथा बरं झालं. हा
भक्तावगणन न करीत.
कोणाचा बी शब्द ऐकत नाही, मग त्याला पाहिजे निज भक्त बरं का, निज भक्त. हा भक्त पाहिजे आता भक्त बरं का, भक्त. हा भक्त ऐसे जाना जे देई उदास गेले अशा पास निवारण. विषय त्यांचा झाला नाही नावडे जन धन माता पिता.
पिता
आपला ते सगळं आवडत आहे, आपण त्याच्यात बसत नाही. पण असं म्हणजे हे त्याला असं काय केली कृपा केली, आणि कृपा केल्याच्या नंतर काय केलं म्हणजे त्याला ऐकलं, भक्ताच ऐकलं बरं काय. आणि देव काय करत असतो, भक्ता राखे पायापासून दुर्जनाशी संवादी. पण आमचे हे महाराज आहेत, काही महाराज आमचे गुरुजी, हे साधू संत देवाच्या बी पलीकडचे राहतात, देवाच्या ह्या. का देव काय करतो? देव भक्ता राखे पायापासून दुर्जनाशी संवादी. आणि साधू संत काय करतात? घराची या उजेडू करावा का पारखी अंधरू पाडावा, हे नेनेची का पांडवा काय दीपू जैसा, गायीची तृष्णा हरू का यागा विस होऊनी मारू, हे नेनेची का करू तोय जैसे. पाण्यामध्ये बघा गाय बी या वाघ बी या, ते म्हणते का नग तुला म्हणून. पण देवापाशी द्वैतपणा आहे, पण साधू आमचा द्वैतपणा नाही बरं काय. पण ऐकू त्यांना ते राग आवरला आवरला आवरल्याच्या नंतर
एक एक बनाची दिटी एका जनार्दना नाचुनी गोष्टी घालिता श्रीरामी मिठी परमात्मा सृष्टी हिलावे.
हे लावे सगळ्यांना आनंद वाटला बरं काय, आनंद वाटला. प्रभू रामचंद्राला मिठी मारली, सगळे आनंदी आनंद झाले. का रागामध्ये प्रळय होणार होता प्रळय, तर तो प्रळय ते जे राग आला होता ना त्या रागाचं उपशमन शमन असणार कोणी केलं? प्रभू रामचंद्र केलं. सगळ्याला आनंदी आनंद झाला.
एका जनार्दना शरण प्रार्थनिया रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज जन कृपाळू.
उपशमन पुढे कृपाळू प्रभू रामचंद्र कशात म्हणले? कृपाळू म्हणले, कृपाळू म्हणले, कृपाळू. हा नाही नाही निर जेवढे जन जन असणारा, अहो त्याच्या कृपेशिवाय काहीच नाही. त्याची कृपा झाली होता त्याची कृपा वसुबोधे वेद.
बोले
अहो एवढंच न मुखम करोती वाचालम पंगु लंघयते गिरीम यत्कृपातम वंदे परमानंद माधवम नारायण नमस्ते नरच नरोत्तम. हा मुका सुद्धा काय बोलतय आणि त्या ठिकाणी कसं होते, अंधेरा दिसतंय आणि पांढरा आहे ना ते सुद्धा पर्वत करते, पर्वत एवढी ताकद राहते बघा. काय नाही सगळ्या त्या ठिकाणी ऐकलं त्याचा असणार त्या ठिकाणी शांत राग केला.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्धकांडे एकादश टीकाया श्री रघुनाथ क्रोधोपशमन नाम अष्टचत्वारी स्वाध्याय मुळात.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय. यानंतर सुग्रीव डुबे बलसेकर वाचक राहतील आणि त्र्यंबक महाराज शिरकळसकर.